सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे शूर भूमिपुत्र जवान संदीप पांडुरंग गायकर यांना दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलंय. भारतीय सैन्याच्या पंधरा मराठा बटालियनमध्ये सेवा बजावत असताना जम्मू काश्मीर या ठिकाणी दहशतवाद्यांशी लढताना त्यांना वीरमरण प्राप्त झालंय. जवान संदीप गायकर हे अत्यंत शिस्तबद्ध, कर्तव्यनिष्ठ आणि राष्ट्रप्रेमी सैनिक होते. आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांनी प्राणांची आहुती देऊन देशसेवा केली. त्यांच्या बलिदानानं संपूर्ण ब्राह्मणवाडा गाव, अकोले तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडालाय. त्यांच्या या राष्ट्रसेवेचे उपकार गावकरी आणि संपूर्ण राष्ट्र कधीही विसरणार नाही. तर या वीर जवानाला ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, ग्रामस्थ आणि समस्त अकोले तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली गेली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, अकोले.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.